मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. प्रभाग क्रमांक 11च्या माजी नगरसेविका सौ सीमाताई गोकुळ निगळ यांचा शिवसेनेत प्रवेश. प्रभाग क्रमांक 11च्या कार्यतत्पर कार्यक्षम नगरसेविका सौ सीमाताई गोकुळ निगळ यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना या पक्षात प्रवेश केला आहे. मुंबईमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रवेश झाला. सौ सीमाताई गोकुळ निगळ, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ यांनी उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मुंबई येथे प्रवेश केला. प्रभाग क्रमांक 11मध्ये सौ सीमाताई गोकुळ निगळ यांनी विविध विकास कामे केली होती. सौ सीमाताई गोकुळ निगळ, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, अभिषेक गोकुळ निगळ यांनी प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्यात शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे, शिवसेनेचे उपनेते विजय अप्पा करंजकर, जिल्हा प्रमुख अजयदादा बोरस्ते, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.